वळूयात पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी रक्तदान करत नववर्षाची सुरुवात केली आहे. ठाण्यामध्ये रक्तनंद मित्र मंडळाचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे अध्यक्ष आहेत. गेली एकोणतीस वर्ष नववर्षाच्या मध्यरात्री रक्तदान शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde, नरेश म्हस्के, रवींद्र फाटक यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी रक्तदान करत नववर्षाची सुरुवात केलेली आहे आणि नेहमीप्रमाणेच दरवर्षाप्रमाणे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. एकोणतीस वर्षाची परंपरा या रक्तदान शिबिराला आहे. एकोणतीस वर्ष या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. त्यांच्यासोबत नरेश म्हस्के, रवींद्र फाटक यांनी देखील रक्तदान केलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही रक्तदान करून केलेली आहे. गेली एकोणतीस वर्ष नववर्षाच्या मध्यरात्री त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी रक्तदान करत आपल्या नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे. त्यांच्यासोबत नरेश म्हस्के, त्याचप्रमाणे रवींद्र फाटक यांनी देखील रक्तदान केलंय.